संगमनेर तालुक्यातील अ, देवगाव गाव आहे, इथं फ्लॉवरीचा प्लॉट आहे. या प्लॉटला खूप जबरदस्त रिझल्ट आलाय. तो काय रिझल्ट आलाय, कसा आलाय, शेतकरी तिथं आपण स्वतः सरांच्या प्लॉटमध्ये आहे, तर सरांकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार सर, नाव काय तुमचं?
नमस्कार. सोपान कोटकर.
सोपान कोटकर. बघा सोपान कोटकर सर आहे, आज आपण सरांच्या प्लॉटमध्ये उभं आहे. तर हा प्लॉट अशा सिच्युएशनला होता का नाही का काढून टाकायचा होता. अं, सरांना सजेशन दिलं होतं का येणार नाही आता काढून टाक, पूर्ण झाडं केमिकलच्या स्प्रेने पूर्ण झाडं कामातून गेलेली होती. पण अं, असं सरांची आणि आपल्या जयश्री पवार मॅडम आहेत, मॅडम ॲग्रीवरती खूप छान काम करतात.
नमस्कार.
सरांची आणि मॅडमची भेट झाली आणि मॅडमनी सरांना सजेशन केलं का आपले प्रोडक्ट वापरून बघा. मग सरांच्या मदतीने अं, मॅडमनी सरांना आपले सॉईल केअर, सनगार्ड, सन महाराजा हे प्रोडक्ट दिले, पण त्याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आला. बघा इथं बघू शकता नाही का झाडांची तर अं, मुळी आणि एक झाड उपटलंय. बघा झाडांची मुळी आणि हे झाड उपटलेलं आहे, तर नाही का ह्या पांढऱ्या मुळींची प्रचंड वाढ झालेली आहे. तर आणि सर प्लॉट म्हणजे काय सिच्युएशन झाली तुमच्या प्लॉटची?
मॅडम, प्लॉट पूर्ण म्हणजे असं खराब झालं होतं केमिकलच्या औषधामुळे.
हा. आणि सर म्हणजे अं, समजा तुमचा किती एक बिघाभर कोबी ना, हा बिघ्याला किती खर्च येतो तुमचा केमिकलचा?
हा केमिकलचं वीस पंचवीस हजार रुपये येतो.
वीस पंचवीस.
वीस पंचवीस हजार रुपये. आणि आपला किती खर्च आलाय सर?
सात ते आठ हजार रुपये.
सात ते आठ हजार. बघा अं, सरांनी म्हणजे कोमात गेलेला प्लॉट होता पार, आपले प्रोडक्ट वापरले, फक्त सात ते आठ हजार खर्चात आज एक महिना दहा दिवसाचा प्लॉट आहे. बघा नाही का फ्लावरची शायनिंग आणि झाडांची ग्रीनरी, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या प्रोडक्टचा. तुम्ही खुश आहेत सर आपले प्रोडक्ट वापरून?
हो, खूप खूप खुशी आहे.
तुमचं काय मत आहे, प्रोडक्ट प्रत्येकाने वापरले पाहिजे?
प्रत्येकाने वापरायला पाहिजे मॅडम.
बघा सेंद्रिय शेती काळाची गरज आहे. आज नाही का कॅन्सर अटॅकचे प्रमाण भयंकर वाढत चालले, नाही का केमिकलचे दुष्परिणाम वाढत चालले, तर ऑर्गॅनिक फार्मिंग काळाची गरज आहे. आणि आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा खूप जबरदस्त रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी खर्च पण कमी होतो, उत्पन्न पण चांगलं निघतं, तर प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे. Thank you. Save soil save farmer.